तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
कल्याण तालुक्यातून जाणाऱ्या मुंबई वडोदरा महामार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेत तत्कालीन प्रांत अधिकाऱ्याने तब्बल 200 कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. इतकेच नव्हे तर संबंधित वकिलांनी प्रांत अधिकारी व संबंधित व्यक्तींमध्ये या व्यवहाराबाबत सुरू असलेल्या चर्चेचा व्हिडिओ देखील समोर आणलाय. या व्हिडिओत बोगस लाभार्थ्याला 35 लाख रुपये देण्याचे आमिष प्रांत अधिकारी अभिजित भांडे पाटील यांनी दाखवल्याचा दावा वकील निलेश जाधव यांनी केलाय. मुख्यमंत्र्यांसह संबंधित तपास यंत्रणा पुरावे सादर करत तक्रार करण्यात आल्यात, मात्र अद्याप काहीच कारवाई झाली नसल्याचं जाधव यांनी सांगितलंय. तर याबाबत तत्कालीन प्रांत अधिकारी अभिजित भांडे पाटील यांनी सर्व आरोप फेटाळून लावले. तसेच भूसंपादन प्रक्रियेत केलेले निवाडे कायदेशीर असल्याचे सांगितले.
साहेब, कल्याण तालुक्यामध्ये मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाचे ते भूसंपादन झालेलं आहे. त्याचे भूसंपादन अधिकारी जे होते अभिजित भांदे पाटील, तत्कालीन भूसंपादन अधिकारी, आता त्यांची बदली झालेली आहे. त्यांनी सुमारे 200 कोटीच्या वर बोगस निवाडे तयार करून ती रक्कम लाटलेली आहे. सदर रकमेबाबत आम्ही सदर जो मिसअप्रोप्रिएशन ऑफ फंड झालेला आहे त्याबद्दल आम्ही अँटी करप्शन ब्युरो, मुख्यमंत्रीपासून ED कार्यालयापर्यंत सगळ्या ऑफिसेसमध्ये तक्रारी दाखल केलेल्या आहेत. इवन आम्ही PIL पण दाखल केलेली आहे, पण आज जाग्यात त्यांच्यावर काही कारवाई झालेली नाही, इवन स्क्रुटिनी झालेली नाही. हा एक बोगस लाभार्थी त्यांनी दाखवला होता. आम्ही ते पैसे सांगितले, हे पैसे आमच्या लाभाचे नाही आहेत. ते पैसे त्यांना रिटर्न घ्यायची नामुष्की तोडवली होती. 1 कोटी 80 लाख रुपये त्यांनी शासनाच्या तिजोरीत पुन्हा रिटर्न करून घेतलेले होते. असे किती बोगस लाभार्थी फिरतायत ज्यांच्या अकाउंटमध्ये यांनी पैसे सोडलेले आहेत, याचा तपास होणं गरजेचं आहे. माझ्याकडे त्यांचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट सांगतायत की 35 लाख रुपये घ्या आणि तुमचं नाव वापरण्यापुरतं 35 लाखाची अमाऊंट फार मोठी. आम्ही त्या रकमेला हात लावला नाही, परंतु असे किती लाभार्थ्यांच्या नावाने यांनी 35 आणि कोटी रुपये काढले आणि 35 आणि 50 लाख वाटप केले, याचा तपास होणं गरजेचं आहे. त्यामुळे अभिजित भांडे पाटील आता जिथे कुठे बांद्राला असतील त्यांचं तातडीने निलंबन करावं आणि या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा आणि गुन्हा दाखल करण्यात यावा, ही आमची विनंती आहे.
हाँ, ये 23/12/2022 को मेरे नाम से बोगस निवाड़ा SDO कल्याण से निवाड़ा पास हुआ था. उसमें 2 कोटी 8 लाख रुपया किसी साजिद रईस के नाम से उनके अकाउंट में ट्रांसफ़र हुआ था. बोगस निवाड़ा था वो. मेरा उसमें कुछ ना ही मेरा बांधकाम था, ना ही मेरी चाली थी, उससे उस बांधकाम से मेरा कोई लेना देना नहीं था. हमारे वकील साहब को जब ये बात मालूम पड़ी तो हम दोनों इससे छानबीन की, तो उसमें सब बोगस दस्तावेज था, बोगस साइन वगैरह सब था पूरा. तो हमने SDO साहब से ये कंप्लेंट की, तो उन्होंने फिर हमें ये ऑफ़र दिया कि भाई 35 लाख तुम्हारा नाम का यूज़ करने का इनफ है, आप ये ले लो और आप चुपचाप बैठ जाओ.
हमने माना नहीं, फिर भी हमने तकरार हर जगह डाला उसका पूरा, मगर कुछ कार्रवाई हुई नहीं। बाद में उन्होंने फिर उनको ऐसा लगा कि हम फिर मतलब पैसा लेने वाले नहीं है। जब काफ़ी ट्राई किया उन्होंने हमारे साथ, फिर उन्होंने डिसीज़न लिया कि भाई पेमेंट इनका रिवर्स करना पड़ेगा, तो उन्होंने पेमेंट रिवर्स का ऑर्डर दे दिया है। बस यही बात।
Bureau report, Metro News, Kalyan.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.